भारताच्या सामरिक आणि सागरी सामर्थ्यात मोठी वाढ. पंतप्रधान मोदींच्या हस्ते 3 सामर्थ्यशाली युद्धनौकांचं लोकार्पण. थोड्याच वेळात मोदी महायुतीच्या आमदारांसोबत चर्चा करणार. चर्चेनंतर इस्कॉन मंदिराचं उद्घाटन करणार. थोड्याच वेळात वाल्मिक कराडला केस कोर्टात हजर करणार. कराडवर 302चा गुन्हा दाखल होणार का याकडे लक्ष. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानं समर्थक आक्रमक. दुसऱ्या दिवशीही परळी बंदची हाक. शहरात तणावपूर्ण शांतता. राज्यभरात नायलॉन मांजामुळे होणाऱ्या दुर्घटनांचं सत्र सुरूच. हिंगोली आणि मालेगावमध्ये 3 जण जखमी, तर नागपुरात पतंगबाजीवेळी 2 जणांचा मृत्यू.